बाप रे बाप,किचण मध्ये आढळला भला मोठा साप. कुमठे येथील यशवंतनगर कुमठेमध्ये राहणारे शिवाजी उर्फ गुंडा कोळी यांच्या घरातील किचनमध्ये भला मोठा साप आढळला. प्रसंगावधान राखत शिवाजी कोळी यांनी सर्पमित्रांना कॉल करून बोलावून घेतले. सर्पमित्र गजानन जाधव यांनी शितापीने भल्या मोठ्या सापाला पकडले आणि एका प्लास्टिकच्या बरणीमध्ये ठेवले. मिळालेल्या माहितीनुसार शिवाजी उर्फ गुंडा कोळी यांच्या घरातील सदस्य चहा करण्यासाठी किचनमध्ये गेले असता तेव्हा त्यांना किचनच्या फरशीमध्ये काहीतरी हालचाल होत असल्याचं लक्षात आले. किचन कट्ट्याखाली पाहिले असता त्यांना भला मोठा काळ्या कलरचा साप दिसून आला. त्यानंतर त्यांनी वेळ न दवडता पती शिवाजी कोळी यांना सांगून बुधगाव येथील सर्पमित्राला संपर्क केला. घरात किचनखाली भला मोठा साप आढळल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. शिवाजी उर्फ गुंडा कोळी यांच्या घरातील किचन असलेल्या खिडकीतून हा साप आत शिरल्याचा अंदाज व्यक्त केला जात होता. यावेळी सर्पमित्र यांना 8 ते 10 फूट लांबीचा धामण साप आढळला. सर्पमित्र गजानन जाधव यांनी सापाला पकडून सुरक्षितपणे त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडले. नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन सर्पमित्रांनी केले. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण,
हा धामण या जातीचा साप आहे. साप बिनविषारी आहे. 6 ते 7 फूट लांबीचा साप आहे आणि उंदराच्या नादानं घरामध्ये आलेला होता. किचनमध्ये हा साप सापडलेला आहे आणि कुमठा येथे साप सापडलेला आहे शिवाजी कोळी यांच्या घरी. आणि सगळे सर्प मित्रच आहेत आमचे जोडीदार, कुमठा येथे.
तात्या, आपण आतापर्यंत एवढे साप पकडले, यात विषारी असा कोणता साप आहे की जे आपल्या ह्या भागात आता जास्त करून आढळून येतो?
आता ह्या भागात आपल्या इथे बघितलं तर घोणस जास्त प्रमाणात आढळतात. आता एक 2-3 दिवसाला, 2-3 दिवसाला इकडे आपल्याकडे कुमठा, करोली, उपळावे, मणेराजुरी, गव्हाण या भागात भरपूर साप आढळतात घोणस. कारण काय होतंय, घोणस या जातीचा साप विषारी आहे आणि डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो. कमीत कमी जरी लहान असली घोणस, लईच लहान असली तर 10-15 पिल्लं होतात. जरा मग तिची वाढ जर व्यवस्थित झाली असेल तर 30-35 पिल्ले होतात. घोणस हा सर्प आपल्या इथं जरा जास्ती प्रमाणात आढळतोय. आणि आता जर ऊस कमी झाली, ऊस तोडी चालू झाल्यात आता, आणि जास्ती प्रमाणात आढळतंय, कारण ऊसामध्ये सुद्धा बऱ्याच प्रकारच्या बऱ्याच वेळा घोणस असतात, लपलेले असतात.
समजा एखाद्या ऊस तोडत असताना ऊस तोडीवाल्यांना किंवा ऊसाला पाणी पाजत असताना शेतकऱ्यांना घोणसचा कुठं दंश झाला तर त्याचे काय परिणाम असे फार मोठे असतात का, याला काय पर्याय व्यवस्था आहे?
दंश जर झाला तर पहिलं काय करायचं, भीती बाळगली नाही पाहिजे, भेलं नाही पाहिजे.
आणि त्या ज्याला चावल्या त्याला अशी शांत विश्रांती द्यायची. विश्रांती द्यायची म्हणजे काय, जास्ती पळू द्यायचं नाही. धकधक वाढली, पळापळी केली की त्याचा बीपी वाढतो आणि अटॅक येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला आता कसं आहे, आपल्या परिसरात जर साप चावला घोणस वगैरे तर आपल्याला सिव्हिल एकदम जवळ आहे. त्यामुळं घोणस चावून दे, मण्यार चावून दे किंवा नाग चावून दे, कुठले जर विषारी साप चावले तर शक्यतो आपल्या इथल्या भागात लोकांना काय होत नाही. होत नाही याचा अर्थ कसं, विषारीच असतात पण आपल्याला सिव्हिल जवळ असल्यामुळं उपचार टायमावर होतात आणि सिव्हिलला सुद्धा उपचार म्हणजे चांगल्या प्रकारे होत असतात.
आता आमच्या गावचे सर्पमित्र आपल्या संपर्कात आहेत, त्यांनी आपल्याला फोन केला व इकडं पाचारण केलं, पण आपण आपला फोन नंबर वगैरे असं तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील लोकांना देऊ शकता का?
हो, दिलेला आहेच नाही.
काय नंबर आहे आपला?
9175443388.
आपलं पूर्ण नाव सांगा तात्या.
माझं पूर्ण नाव गजानन महादेव जाधव, जिल्हा सांगली, तालुका मिरज, मुक्काम पोस्ट बुधगाव.
धन्यवाद तात्या.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.